सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777.
अरे मग पूर्ण झाले.
अकोले तालुक्यातील हरिश्चंद्रगडावर मधमाशा चावल्यामुळं 9 मुलं जखमी झाली आहेत.
किती वर्ष गेलते का? हां, बरं.
हरिश्चंद्रगडावर करंजगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील शाळेची सहल आली असताना आज दुपारी गड पाहून खाली उतरत असताना गडाच्या खाली एका कपारीत मधमाशीचं पोळ कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं दगड मारल्यानं उठलं आणि शाळेतील 9 विद्यार्थी या मधमाशांच्या हल्ल्यात जखमी झालेत.
कपार, हां, तिला वर दगड वर
तर स्थानिक ग्रामस्थ आणि सरपंचाच्या मदतीनं या मुलांना तातडीनं राजूरच्या शासकीय रुग्णालयात हलवलं गेलं. डॉक्टर अभिनय लहामटे आणि त्यांची टीम या जखमी विद्यार्थ्यांवर उपचार करतीये.
आम्ही नाशिक गुरुकुलमधून हरिश्चंद्रगडाला सहलीला गेलो होतो. येताना जे बालक होते, विद्यार्थी होते, ते येताना जवळ कोणीतरी गांध्या उठावल्या मारून आणि ते उठल्यामुळे अचानक त्या हरक्याला आणि 2-4 जण, 7-8 जणांना त्या चावल्या. चावल्यामुळं मग एक प्रिकॉशन म्हणून आम्ही ग्रामीण रुग्णालयामध्ये राजूरला तातडीनं आणलं. आता त्यांची व्यवस्थित ट्रीटमेंट चालू आहे आणि आता व्यवस्थित आहे. ही ट्रीटमेंट झाल्यानंतर आम्ही गावी जाणार आहे, व्यवस्थित जाणार आहे, काही अडचण नाही.
अरे मग पूर्ण झाले म्हणजे आज गेलते का?
शनिवारी नाशिक जिल्ह्यातील संस्कार निकेतन एक वैदिक पाठशाला करंजगाव, तालुका निफाड या शाळेतील 35 विद्यार्थी सहलीसाठी हरिश्चंद्र गडावर आले होते.
हां, बरं. कोणत्या ठिकाणी झाले?
त्यांनी शनिवारी दिवसभर गडावर सर्व पॉईंट पाहिले. त्यानंतर रविवारी सकाळी गडावर नाश्ता जेवण करून दुपारी 2:30 वाजता ते गडावरून खाली उतरत असताना खालून गडावर जाणाऱ्या एका अज्ञात पर्यटकानं कपारीत असलेल्या मधमाशांच्या पोळावर दगड मारल्यानं हे मोहळ उठलं आणि रस्त्यावरून जाणाऱ्या 9 विद्यार्थ्यांना कडकडून चावा घेतला.
कपार, हां, तिला वर दगड वर मोड आहे तिला. तुम्ही बरोबर होते का? शाळेत शिक्षक होते का? होते का?
यामध्ये वेदांग गौराग पाटील वय वर्ष 15, अथर्व शशिकांत पाटील वय वर्ष 15, आदित्यराज संतोष मेहता वय 13, मित जगदीश म्हात्रे वय 18, विभूती विजय धोत्रक वय 12, अखिलेश नितीन वाघ वय 11, मयूर प्रदीप आहेर वय 12, दिव्या अल्पेश भाई पटेल वय 13 आणि ध्रुव दिव्येश भाई बंदारिया वय वर्ष 11 ही 9 मुलं जखमी झाली आहेत.
मला पण 2-2.5 तास मग अजून काहीच कळलं नाही. झाली का? हां.
तर या जखमी मुलांवर राजूरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
अरे, तुम्ही बरोबर होते का?
मी शेवटी एक पहिल्यांदा होते.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.